दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड नगरपंचायत कार्यालयात जिल्हाधिकारी शर्मा यांनी नुकतीच भेट देत विविध कामांचा आढावा घेतला. बैठकीत दैनंदिन कामकाजासह शहरात सुरू असलेली सर्व विकास कामे, नवीन पाणी पुरवठा योजना आणि नगरपंचायतीच्या सोयी सुविधांविषयी सविस्तर माहितीही घेण्यात आली. मुख्याधिकारी अमोल चौधरी यांनी याबाबत सविस्तर माहितीही सादर केली. जिल्हाधिकाऱ्यांनी घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी प्रकल्प आणि शहरातील अतिक्रमणाविषयी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश विविध विभागांना दिले. या बैठकीत प्रांत अधिकारी हेमांगी पाटील, तहसीलदार विशाल नाईकवाडे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अमोल चौधरी, निफाड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल कुंदे आणि नगरसेवक उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.